नमस्कार. नमस्कार सर. मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करतायत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ, अ, नेक्सस फाउंडर सतीश साळवे आणि नेक्सस फाउंडर बाळासाहेब भडके. तर आज या टरबूजवाडीच्या क्षेत्रामध्ये जे आलेलो आहोत, तर सरांचा आपण आज परिचय करून घेऊ. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
लक्ष्मण बाबासाहेब गीते.
लक्ष्मण बाबासाहेब गीते. गाव कोणतं सर?
लोसर खांडगाव.
लोसर खांडगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. तर सर, ही टरबूजवाडीची लागवड करून किती दिवस झालेत?
पंचेचाळीस दिवस.
पंचेचाळीस दिवस. आणि अं, आज तारीख किती सर?
आठ.
आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
फेब्रुवारी चोवीस.
तर या पंचेचाळीस दिवसामध्ये या झाडामध्ये काय काय जो बदल झाला आहे आपण पाहू. सध्याला झाडाची अशी परिस्थिती आहे, साधारण एक अं, एक दोन फूट वेल आहे, काही जास्त आहे, कळी वगैरे काही लागलेली आहे आणि छोट्या प्रमाणात काही ठिकाणी फळं वगैरे पण लागलेली आहे, नाही का, सेटिंगमध्ये आहे. तर आपण गीते साहेबांना नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारे प्रोडक्ट देणार आहोत. ड्रिंचिंगमधून न्यूट्रिक्रॉप रूट्स आणि इफेक्ट आणि स्प्रेमधून इफेक्ट ग्रो आणि मल्टीमॅक्स. याच्यानंतर पंचवीस ते तीस दिवसांनी या टरबूजवाडी या पिकामध्ये जो काय बदल होणार आहे हे गीते साहेबांचे आपण तोडून ऐकणारच आहोत. तर सर, एकदा प्लॉटवर पूर्ण कॅमेरा मारा, पूर्ण याच्यावर कॅमेरा मारा सर. हो. आणि या टरबूजवाडीमध्ये त्यांनी आंतरपीक अ, आंबा पण घेतलेला आहे, त्याला पण ड्रीप आहे ऑलरेडी. याच्यामध्ये पण कॅमेरा मारा सर. साधारण अ, गुडघ्याच्या आसपास रोप आहे ते पण.
या पंचवीस दिवसात तुम्हाला अपेक्षित रिझल्ट काय सर?
साईज आणि हे मा माल लागला पाहिजे.
माल लागला पाहिजे, साईज झाली पाहिजे, ग्रीनरी वाढली पाहिजे, झाडाची वाढ चांगली झाली पाहिजे.
हं. हं, हं. चांगली वाढली पाहिजे.
बरोबर.
गोडवा वजन आलं पाहिजे.
तर सरांकडून पंचवीस ते तीस दिवसाचा कालावधी घेणार आहे. त्याच्यामध्ये जो काही रिझल्ट असेल सर, योग्य आला तर योग्य म्हणायचा, अयोग्य आला तर अयोग्य सांगायचा.
चालेल.
एक पंचवीस ते तीस तीस दिवसानंतर भेटूया आपण.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करतायत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. अ, सरांचा परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
लक्ष्मण बाबासाहेब गीते.
लक्ष्मण बाबासाहेब गीते. गाव कोणतं सर?
लोसर खांडगाव.
लोसर खांडगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. तर सराला आपण आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अ, टरबूज आणि हे आंबा जे आंतरपीक जे घेतलेलं आहे त्यासाठी आपण नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारे प्रोडक्ट दिले होते. तर सर, हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर अ, तुम्हाला काय काय बदल जाणवला आहे टरबूजाच्या ह्याच्यामध्ये?
आम्हाला बदल झाला जाणवला आहे.
तिकडे बघा.
आमची आमची फळाची साईज पण वाढली. आमचे अं, हे फळाला आहे ना, अं, झाडाची रुंदी वाढली आणि ॲटोमॅटिक हे झालं, फळ पण लागलं.
हा.
वजन वाढलं.
आणि वजन पण वाढलं.
आणि वजन पण वाढलं.
आणि त्याची ग्रीनरी वगैरे कशी काय वाटली?
ग्रीनरी एकदम भारी चकाकी आली आणि हे झाली.
तर सर, इकडं फळांवर हे पहा, टरबूज पहा सर, टरबूज घ्या हातात.
पा पाच ते सहा किलोपर्यंत आहे साईज.
चार चार पाच पाच किलोच्या पुढं टरबूज आहे. इकडे मारा सर टरबूज, इकडे पण दाखवा. इकडे भरपूर काही फळं आहेत. आणि सर याच्यामध्ये जो आंब्याचे जे झाडं होते ते ब- छोटे छोटे होते गुडघ्यापर्यंत नाही का,
आंब्याला फुटवा वाढला आणि क- जे आगारी पण आली.
आगारी पण आली. सर आंब्याची झाडं मारा काय कॅमेरा. झाडांची साईज साधारण एवढीच होती, पण आता एवढा मोठा ढगळा आला आहे. इतर इकडे दाखवा, इकडं असं आंब्याच्या झाडामध्ये काय काय बदल वाटला तुम्हाला सर अजून?
म, आंब्यामध्ये जे आगारी पण आली आणि फुटवा वाढला आंब्याचा, पाण्याची रुंदी पण वाढली.
पानांची रुंदी, त्याची ग्रीनरी वगैरे, हं?
हं, हं.
म्हणजे आपण नेक्सस कंपनीचे जे प्रॉडक्ट वापरले, हे प्रॉडक्ट वापरून आपण समाधानी आहेत का?
हो, समाधानी समाधानी.
आणि आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगणार आहे?
अं, बिनधास्त वापरायचे, काहीच हरकत नाही. काही याच्यात साईड इफेक्ट काहीच नाही याच्यात, काहीच नाही.
साईड इफेक्ट काहीच नाही,
एकदम रिझल्ट आहे, एक शंभर टक्के रिझल्ट आहे याच्यात.
म्हणजे सगळ्यांनी वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे, काहीच हरकत अडचण नाही.
सर पूर्ण एकदा इकडं टरबूजावर कॅमेरा मारा सर. आणि सर आज तारीख किती आहे?
आज तारीख आहे अकरा अं, मार्च मार्च चोवीस.
अकरा मार्च दोन हजार चोवीस. नमस्कार.